विनाअनुदानितचा हा सगळा मुद्दा असताना 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा एक निर्णय आलाय. त्या निर्णयाच्या नंतर आता विनाअनुदानित नाही, बाकीच्या शिक्षकांच्या सुद्धा अस्तित्वावर घाला येण्याची शक्यता, इथल्या मराठी शाळांवर घाला येण्याची शक्यता आहे. त्याच्यावर एक वेगळी सविस्तर चर्चा करायची आहे, पण मला आमदार महोदय सापडलेत म्हणून मी संधी सोडत नाहीये. आज शिक्षकांच्या मनात प्रचंड भीती आहे, या निर्णयाच्या नंतर शाळांचं काय होणार, आपलं काय होणार? स्वामी सर.
15 मार्च 2024चा जो शासन निर्णय संच मान्यतेचा आहे तो म्हणजे सरकारी आणि अनुदानित शाळांचा किंवा सगळ्या शाळांचा करेक्ट कार्यक्रम लावणारा शासन निर्णय आहे असं म्हणता येईल.
हम्म हम्म
कारण त्या निर्णयानुसार लाखो शिक्षकांची पदं या ठिकाणी संपणार आहेत.
हम्म
म्हणजे एकीकडं अनुदानही द्यायचं नाही आणि पदं संपवण्याचा शासन निर्णयही घ्यायचा, हा एक कुठंतरी शिक्षकांवर होणारा प्रचंड अन्याय होणारा शासन निर्णय. आणि त्या निर्णयामुळं खेड्यापाड्यातल्या शाळा ह्या बंद पाडायच्या आणि तिथले विद्यार्थी कुठंतरी संस्थांमध्ये किंवा ज्या स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहेत त्या शाळांमध्ये ढकलण्याचं आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात ढकलायचं, असा हा शासन निर्णय आहे.
हम्म
हा शासन निर्णय परत घेण्यात यावा अशी मागणी आपल्या माध्यमातून मी शिक्षण मंत्री महोदयाला करतो आहे.
ठीक आहे, नक्कीच आशा करूया. हा ताई, ताई शेवटचे 30 सेकंद, 30 सेकंद.
माझं म्हणणं असं आहे की गव्हर्नमेंटनी, सरकारनी आठवा आयोगामध्ये डिक्लेअर केला त्यावेळेला.
हम्म.